Guys, welcome back to my new channel. तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आता आम्ही चाललो माथेरानला वरती. तर गाईज, बघू शकता तुम्ही पुढे. हे बघा माथेरान. चला गाईज, भेटतो पुढे. वरती चढतो आम्ही. तर आता बघू शकतो पुढे तुम्ही. आता सिने सिनेमॅटिक काढणार व्हिडिओ मी बघू शकतो मी आता. मी वरती चढलोय, बघू शकतो मी पुढे कसं आहे, कसा लोकेशन इकडं बघा, हे बघा कसं आहे इकडं. ही धुमापट्टी आहे इकडं वरती, इथे गाव आहे. उसके निशान, अरे उसके निशान. हे बघा, इथं आमचा डॅम आहे, गाव आहे इकडं मस्त आमचा. आता दिसत नाही एवढा क्लिअर.
बघा गाईज, श्रीमान पण इथे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो, तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा.
गाईज, आता आम्ही तिथून आलो. आता आम्ही चाललो डॅमो आमच्या इथूनच्या. गाईज, बघू शकता पुढे चाललो आम्ही आता. आम्ही डॅमो चाललो आता. ही जेस्की बघू आहे चालू, नाही तर तिथून फिरून येऊ. चला पुढे बघतो या.
गाईज, डॅमचा रस्ता भरपूर मस्त आहे.
एकदम डॉन.
मला जाम आवडला.
मला मग आवडला. आता का बघा आता, अवस्था बघा आता.
गाईज बघा, आम्ही पोचलो आता डॅमवरती मस्त.
हे बघा, पावसाळ्यात इथून पलटी होतो डॅम आमचा. हो, इथून पावसाळ्यात आहे. आता पाणी नाही जास्त म्हणून, नाही तर बघायला भेटला तुम्हाला. असा इकडे डॅम आहे, इकडून गाड्या बिड्या जातात अशा. हे बघा, तो वाढेल जातो रस्ता तिकडून.
त्याच बघा, मला सोडून चाललाय एकटा पुढं. काय बोलता भाई, तर आम्हाला छोट्या मुलांसाठी टवले येतं.
हर्षा. गाईज, ब्लॉग आला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटतो आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये गाईज. दुसरा पण भारी असणार आपला, बघू शकता पुढे मी.
ये कौन है?
ये कौन है देखो ये.
हमने.
भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.